नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी डेली यूजसाठी फॅनसी मंगळसुत्र बनवणार आहे सिंगल लाईनचं. तर इथे मी मोठ्या साईजचे क्रिस्टल मणी, गोल्डन मणी छोटे, मोठा एक गोल्डन मणी, स्क्रू आणि क्रिस्टल मणी छोट्या साईजचे. आता हे बघा, आपल्याला असे तीन पदर घ्यायचे आहेत अलग अलग आणि ह्या तिन्ही पदरांना सुया बांधून घ्यायच्या आहेत आपल्याला. तर हे बघा, इथे जो बंद पदर असतो ना तिथे सुई बांधून घ्यायची आहे आणि जो ओपन पदर होता तो इथे बघा मी गाठ मारून घेतलेले आहे. अशा पद्धतीने आपल्याला तिन्ही पदरांना तीन सुया बांधून घ्यायच्या आहेत अशा. आता हे बघा, इथे मी छोट्या साईजचा मणी वावते, त्याच्यानंतर हा मोठा क्रिस्टल मणी वावायचा आहे. एक एक पदर करून आपल्याला अशा पद्धतीने वावायचा आहे. त्यानंतर आपल्याला छोट्या साईजचे दहा मणी वावायचे आहे ते. हे बघा, आता असे तिन्ही पदरांमध्ये असे आपल्याला वावून घ्यायचे आहेत. हे बघा, आता तिन्ही पदर तिन्ही सुया एकत्र पकडून आपल्याला हा मोठ्या साईजचा मणी वावून घ्यायचा आहे. आणि पदर व्यवस्थित असे मागं खेचून घ्यायचे आहे ते असे. आणि आता आपल्याला हे पदर साईडला करायचे आहे ती. तर दोन पदर आपल्याला एकत्र घ्यायचे आहेत आणि एक अलग करायचा आहे याच्यामधून. आता दोनच सुया आपल्याला बांधायच्या आहेत. तर हे दोन जे पदर आहेत त्याला एकच सुई बांधायची आणि ह्या पदराला एक सुई बांधायची आहे. आता हे बघा, मी एका साईडला दोन पदर करून घेतलेले आहेत, एका साईडला एक. आणि आता आपल्याला इथे मी पदर पण सेट करून घेतलेला आहे, डबल टेपची पट्टी लावून घेतलेली आहे, निसटू नाही पदर म्हणून. आता आपल्याला ह्या साईडला दोन क्रिस्टल मणी वावायचे आहे ते. त्याच्यानंतर एक गोल्डन मध्ये एक क्रिस्टल आणि गोल्डन. आता या साईडच्या पदरामध्ये पण आपल्याला सेम तसेच मणी वाहून घ्यायचे आहे ती. दोन काळे मणी, गोल्डन मध्ये एक क्रिस्टल आणि गोल्डन. आता गोल्डन म्हणल्यानंतर आपल्याला पंधरा क्रिस्टल मणी वाहून घ्यायची आहे ती. आणि त्याच्यानंतर एक गोल्डन मणी मध्ये क्रिस्टल आणि गोल्डन. तसंच आपल्याला ह्या साईडला पंधरा मणी गोल्डन, क्रिस्टल आणि एक गोल्डन अशा पद्धतीने वावायचे आहे. साईडला आपल्याला काळे मणी वावायचे आहे.
तर दोन्ही पदरांमध्ये सेम मणी आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. आता आपले दोन्ही पदर मागच्या साईडला आलेले आहेत. तर इथे आपल्याला दोन्ही साईडला स्क्रू वळून घ्यायचा आहे. तर हा पहिल्या पदरामधला स्क्रू आहे आणि त्याच्यानंतर इथे हे बघा मी छोटा मणी टाकून घेतलेला आहे. आता इथे उरलेला धागा आपल्याला थोडंसं कापून घ्यायचा आहे आणि इथे तीन ते चार गाठी मारून घ्यायच्या आहेत, कारण पदर सिंगल आहे त्याच्यामुळे मग गाठी जास्त माराव्या लागतील. उरलेला धागा आहे बघा आपल्याला कापून टाकायचा आहे आणि मेणबत्तीने चिपकवून घ्यायचा आहे. आता ह्या साईडला पण आपल्याला स्क्रू वळून घ्यायचा आहे. ते बघा मागच्या साईडने स्क्रू टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे पण छोटा मणी टाकायचा आहे. पदर व्यवस्थित खेचून घ्यायचे आणि आता हा धागा आहे तो थोडा कापून घ्यायचा आहे आपल्याला आणि सेम त्याच पद्धतीने ते पकडून आपल्याला गाठी मारून घ्यायच्या आहेत. आणि उरलेला धागा आपल्याला परत कापून टाकायचा आहे आणि हा जो धागा राहतो इथे तो चिपकवून घ्यायचा आहे, म्हणजे व्यवस्थित निघत नाही असं. आणि सुरुवातीला जे आपण इथे मणी टाकले होते हे बघा थोडं थोडं धागा उरलेला आहे, हे पण असं थोडंसं चिपकवून घ्यायचं आहे. हे बघा आता इथे मी चिपकवून घेतलं आहे आणि चिपकवताना असं दिव्याला लावायचं आणि थोडं बोटाने असं चपटं करून द्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने असं दिसतं ते. हे बघा आपलं फॅन्सी डिझाईनचं मंगळसूत्र तयार झालेलं आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.